हाय हॅलो, मी स्वाती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कसे आहात सगळे? मस्तच असतील. तर घेतला मी सुद्धा वजन कमी करण्याचा निर्णय अखेर घेतला. आता वजन कमी करण्यासाठी काय काय करणार आहे हे सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात आधी आपण आपल्या थोडंसं ब्लॉगिंगकडे वळू.
तर आज शनिवार असल्यामुळे ना मुलांची शाळा लवकरच होती. तर 10, 10:30 ते 1 अशी त्यांची शाळेची टायमिंग होती. तर म्हणून म्हटलं यांचं उरकून द्यावं. तर दिदीच्या वेण्या वगैरे टाकावं लागतात. आता कसं तिचे केस जरा मोठ्यांनी झाली आहेत आणि जर वेण्या नाही टाकल्या तर मॅडमसुद्धा ओरडतात की रिबीन बांधून येत जा वेण्या टाकून, नाही तर तसंच ठेवलं की ते दिवसभर गुंता पण होतो आणि व्यवस्थित केससुद्धा राहत नाहीत. म्हणून मी आता काय करते, तिच्या वेण्या टाकते मस्त. आणि वेण्या टाकायला लागले तेव्हापासून चांगले केससुद्धा वाढले तर आणि प्लस तिला पण आवडतात केस वाढवायला. मुलांना शाळेत वगैरे पाठवून दिलं आणि म्हटलं आता स्वयंपाक करून घ्यावा. तर आहो नाही का गावाकडून आले होते, अजूनसुद्धा उठले नव्हते. म्हणजे 9:30 वाजून गेले होते. मुलं पण शाळेत गेले, ते 10 वाजता शाळा होती त्यांची, तरी पण आहो उठले नव्हते. म्हटलं आपला स्वयंपाक आवरून घ्यावं. तर आज मी मटकीची भाजी करायला लागले होते. प्लस त्यांना आवडते तशी पातळ. मला तर मटकीची भाजी सुकीच आवडते, पण त्यांना पातळ आवडते, ते पण शेंगदाण्यामधली मटकीची भाजी आवडते त्यांना. तर मग टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, हळद आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे मिक्सरमधून चांगल्या प्रकारे बारीक करून पाणी टाकून काढायची आणि नंतर मग आपली जी मटकी आहे ते धुवून टाकायची. अशा प्रकारे मटकीची भाजी त्यांना आवडते. प्लस मटकीची भाजी म्हटले तर अशीच बनवते मी, कारण त्यांना आवडते तशी. आणि जर मग एखाद्या दिवस वेगळे बनवायची म्हटले तर मी फक्त सुकी करत असते, टोमॅटोमध्ये आणि कांद्यामध्ये फ्राय करत असते, थोडीशी तिखट तशी त्यांना आवडते. पण अशा प्रकारे जास्त आवडते, कारण पातळ त्यांना आवडते, म्हणून मी त्यांच्यासारखी बनवत असते, त्यांना जशी आवडते तशी. मग ते उठले, नंतर उठून नाश्ता वगैरे करून ते गेले होते त्यांच्या ड्युटीला. मग नंतर मुलं पण आले होते शाळेतून. 1 वाजेपर्यंत माझं घरातलं सगळं उरकलं. आणि ना ते मशीनचा जो बेल्ट होता ना तो खराब झाला होता, तर भाऊजीला मी आणायला सांगितला होता, तर त्यांनी मला तो आणून दिला होता. माझ्या साड्यांना ना फॉल करायचे होते, फॉल लावायचे होते आणि प्लस कसे त्याच्यावरचे साड्यांवरचे ब्लाऊजसुद्धा शिवायचे होते. म्हणून ना मशीनचा बेल्ट खराब झाला होता, तो आणला आणि मी तो बसवून घेतला. दादा दिदी शाळेतून आले होते, दिदीचा मस्त आराम चालू होता. तर म्हटलं चला आता हा बेल्ट लावून मी माझे जे फॉल लावायचे होते ते म्हटलं लावून घेते. तर कसं हल्ली आता मी तुम्हाला सांगणार आहे पुढे की वजन कमी करण्यासाठी काय काय करणार आहे किंवा कुठले टिप्स वापरणार आहे, कसं करणार आहे, हे सगळं काय मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. बरेच जण व्हिडिओ तर पाहतात पण अजिबात लाईक वगैरे करत नाहीत, व्ह्यू येतात पण लाईक येत नाहीत. तर प्लीज व्हिडिओ बघत असाल तर लाईकसुद्धा एक करत जा. तर आता हे फॉल जे आहेत ना हे धुवून मी इस्त्री करून ठेवलेत. या साड्यांना लावायचेत मला, 3 साड्या आहेत, डेलीच्या साड्या आहेत, त्याला फिको फॉल करायचा आहे, म्हणजे फॉल लावायचा आहे. आणि प्लस यांच्यावर ब्लाऊजसुद्धा आहे, ते ब्लाऊजसुद्धा शिवायचे आहेत. आता मी शिवणार आहे आणि मीच आता फॉल पण लावायचं म्हणलं तर माझी मशीन जी आहे ती साधीच आहे, पण मी त्याच्यावरच फॉल लावते. आता कसं लावते ते पण तुम्हाला सांगते.
डायरेक्ट मी फॉल लावून घेते एका साईडने आणि नंतर सुईने अटॅच करते दुसऱ्या साईडनं. तर असंच मी करून घेते. हो, पिकोची मशीन नाही आहे माझी, साधी मशीन आहे, सिम्पल तीच मशीन आहे आणि त्यानेच मी साड्यांना फॉल वगैरे लावत असते. तर फॉल म्हटलं तर आता बाहेर म्हटलं ना पण तर 60 रुपये घेतात, पण त्यापेक्षा मी घरीच लावते. छान प्रकारे बसतो, पण काही प्रॉब्लेम नाही साध्या मशीनवर जरी लावलं तरी पण. म्हणून मी फॉल हा घरीच लावत असते. प्लस त्याला आपल्या सुईनं साईडनं टिप मारून घ्यायची.
माणूस जवळ आला ना तर एवढं येडेगत करतात ना, नुसतं खायला मागतात, तोंड वाजतात. किती तळमळ, किती तळमळ करतात रे, का बघ, तोंड वाजतात खायला. आणि मी येता जाता त्यांना खायला टाकते, दिसले का म्हणजे माझ्या लक्षात आलं की टाकते, लक्षात आलं की टाकते आणि लगेच खाऊन घेतात त्या. हावऱ्या आहेत हावऱ्या. आता मी त्यांना टाकते खायला, लगेच खातात बघा. भांडणं करू नका. अभि तर सारखं टाकतोय आणि थोडंसं नाही टाकत, लय मोठं टाकतं, मग पाणी चेंज करायला लागतं, खराब होतं खाल्लं नाही तर. आता काल मी पाणी चेंज केलं होतं, तर आज जरा गढूळ दिसते खराब झाल्यासारखं, थोड्या वेळानंतर चेंज करेल. बघा खाऊन घेतलं कसं तोंड हलवत हलवत. <laughs> सारखं खायला मागतात सारखं. मी तर आले ना कशाला पण फ्रीजमध्ये काही घ्यायला वगैरे किंवा इथून चालले ना तरी पण वेड्यासारखं करत पाण्यामध्ये पटपट पटपट पटपट. <laughs> खाते खाते. <laughs> तर मंडळी चला मी तुम्हाला सांगते तर वजन कमी करण्यासाठी मी काय करणार आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगते, मी काय जेवण वगैरे सोडणार नाही. डायटिंग करणं म्हणजे जेवण कमी करणं किंवा बंद करणं ह्याला डायटिंग म्हणत नाहीत. फक्त हेल्दी खायचं, तेलकट पदार्थ प्लस ऑइली बाहेरचं तळलेलं वेळलेलं असं म्हणा, ते फक्त दुर्लक्ष त्याच्याकडे करायचं आणि गोड पदार्थ खायचे नाहीत आपल्याला. तर हे सर्व काही मी करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते, मी 21 दिवसाचं मागं चॅलेंज घेतलं होतं. तर 21 दिवसामध्ये मी 3 किलो वजन कमी केलं होतं. तर ते 3 किलो वजन मी कमी केलं, पण नंतर माझी पूर्ण रुटीन जी आहे ती चेंज झाली होती. तर परत असं वाटलं कुठं ना कुठं की नाही आपलं वजन जरा जास्त दिसतंय आणि कारण आमच्या आहोची तब्येत तर माझ्यापेक्षा खूपच डाऊन आहे आणि मी दोघं सोबत उभं राहील ना अजिबात आमचा जोडा शोभून दिसत नाही. मी दिसते वेगळी, ते दिसतात वेगळे आणि लोकं नावं पण ठेवतात. आता त्यांची तब्येत अशी आहे म्हणून मला काय म्हणतात, त्याला काही खायला देते की नाही, का तू एकटीच खाती, असे प्रश्न मला होतात. आणि परत घरच्यांचा पण बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो.
प्लस माझे मुलंसुद्धा तसेच आहेत, त्यांच्यावरच गेलं तर दोघांच्यासुद्धा तब्येती नाहीत. आता माझी तब्येत आहे ना पहिल्यापासूनच आहे. माझं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा पण एवढी नव्हती, पण डिलिव्हरीच्या नंतर कोणाचीही तब्येत होतीच, तर तेव्हापासूनच माझी झालेली. आणि मी खूप प्रयत्न केलेले आहेत की कमी करण्यासाठी. मग 1 किलो 2 किलो असं कमी झाल्याच्यानंतर मी काय करायचं, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. पण आता मला ते दुर्लक्ष करून जमणार नाही, मला प्रॉपर वजन कमी करायचं आहे. आणि माझी काय डेलीची रुटीन असणार आहे, मी काय करणार आहे, हे सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपलं वजन कमी करण्यासाठी ना सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे चहा टाळायचा, गोड पदार्थ म्हणा प्लस तेलकट पदार्थ टाळायचे आहेत. आणि रोज सकाळी उठून कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला एक्सरसाइज करायची. आता एक्सरसाइज कुठली करायची, तुम्ही एक्सरसाइज काहीही करू शकता, डान्स करू शकता, योगा करू शकता. यूट्यूबवर बघितलं तर भरपूर आपल्याला व्हिडिओ भेटतील एक्सरसाइज कुठल्या करायच्या वजन कमी करण्यासाठी, झुंबा क्लासेस वगैरे, हे जे आहे ना तेच मी बघून करणार आहे. तर आता आज आहे शनिवार, उद्या रविवार. आता उद्या रविवार शेवटचा दिवस आहे माझा खायाप्यायचा. नंतर सोमवारपासून मी प्रॉपरली माझं डायटिंग चालू करणार आहे वजन कमी करण्यासाठी. मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे काय करणार आहे काय नाही, प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता यूट्यूबवर बघितलं ना आपण वजन कमी करण्यासाठी काय करायचं, तर अनेक गोष्टी दाखवतात ते. एक्सरसाइज न करता वजन कमी करा, 10 दिवसात 2 किलो 5 किलो असं वजन कमी करा. तर आपला ते अनहेल्दी वजन कमी करायचं नाही, जेणेकरून आपल्या शरीराला पुढे चालून धोका होऊ शकतो किंवा बिमार पडू शकतो आपण. असं नाही करायचं, आपल्याला प्रॉपरली व्यवस्थित आपलं डायटिंग वगैरे करून आपलं वजन कमी करायचं. तर तेच मी सर्व काही फॉलो करणार आहे. तर आता पहिल्या दिवशी काय फॉलो करणार आहे हे पण तुमच्यासोबत सर्व काही मी शेअर करणार आहे. आता उद्याचा दिवस तर जाऊ द्या, उद्याचा दिवस तर रविवार आहे, उद्या आपण मस्त खाऊ पिऊ. उद्या शेवटचा दिवस आपला चिकन वगैरे खायचा. आमच्या घरी रविवारी चिकन आवर्जून असतं. तर मग बघू उद्याचा दिवस आपण आपला असाच जो नेहमीचा असतो तसाच ठेवू आणि सोमवारपासून प्रॉपरली मी माझी डायटिंग चालू करणार आहे. मी कुठली एक्सरसाइज करणार आहे, कुठली डायटिंग करणार आहे, डायटिंगमध्ये काय घेणार आहे, नाश्त्यामध्ये काय खाल्लं आहे, दुपारी काय खाल्लं आहे, संध्याकाळी खाल्लं आहे, हे सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू आपण. आणि मी प्लस सगळ्यात आधी 21 दिवसाचं चॅलेंज ठेवणार आहे. 21 दिवसामध्ये आपण बघू आता किती फरक दिसतोय. मी मागे 21 दिवसाचं चॅलेंज केलं होतं तर मी 3 किलो वजन कमी केलं होतं आणि चांगल्या प्रकारे झालं होतं ते. पण अजून मला कमी करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता वजन कमी करायचं म्हटलं आपल्या घरात काटा असणं गरजेचं आहे. तर मी तेव्हाच मागवून घेतला होता काटा, पण मला त्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट दिसतोय. कारण मी पहिल्यांदा उभं राहिलं तर वेगळं वजन दाखवतं आहे आणि दुसऱ्यांदा परत उभं राहिलं तर त्या वजन एवढं वजन दाखवत नाही, चेंज दाखवते काहीतरी. मला त्या काट्यामध्ये काहीतरी फॉल्ट वाटते, पण असं काही हरकत नाही. आता आहे आपल्याकडे जो अवेलेबल तोच वापरणार आहे मी. तर आता उद्या मी तुम्हाला ज्या दिवशी माझी डायटिंगचा पहिला दिवस असेल त्या दिवशी मी तुम्हाला काट्यावर उभा राहून माझं वजन दाखवेल किती आहे. आणि रोज आपलं वजन आपण काउंट करणार आहोत, मोजणार आहे की किती आहे, काय फरक दिसतोय का नाही. तर हे सर्व काही म्हणजे अशी माझी रुटीन असणार आहे.
तर बघू आता कितपर्यंत आपला रिझल्ट भेटतोय. चालू तर करणं गरजेचं आहे, कारण मला नाही का माझी तब्येत मला असं वाटतं खूपच झाली आहे. प्लस माझ्या अहो साईडला उभं राहिले तर मला त्यांच्यासोबत फोटो काढू वाटत नाही आणि व्हिडिओमध्ये पण मी जास्त घेत नाही, कारण माझी तब्येत अशी दिसते, ती तशी दिसतात, मुलं वेगळी दिसतात. म्हणून म्हटलं आता यांच्या काही तब्येती तर वाढणार, म्हणून आपणच कमी करावं. तर त्याच्यासाठी मी माझी तब्येत कमी करणार आहे. तर सोमवारपासून आपला डेलीची जी रुटीन आहे वजन कमी करण्याची तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघू बाकीचं.